पुण्यातल्या राजकारणात सध्या खळबळ माजली आहे आणि ही खळबळ फक्त विरोधकांपुरती मर्यादित नाहीये, तर आता ही उभी आहे थेट महायुतीच्या अंतर्गत गोटात. महायुतीतील एक महत्वाचा चेहरा म्हणजे कोथरूडचे आमदार आणि राज्यातील मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याच विरोधात आता त्यांच्या गोटातच मोठं चक्रव्यूह तयार झालंय. कारण गेल्या काही महिन्यांपासून पुणे शहर विशेष करून कोथरूड परिसर गुन्हेगारी घटनांनी हादरून गेलाय आणि यामागं केवळ पोलीस यंत्रणेचं अपयश नाहीये, तर राजकीय वरदहस्तामुळेच गुन्हेगारांना मोकळं रान मिळत असल्याची चर्चा आता उघडपणे होऊ लागली आहे. पुण्याच्या कोथरूड भागात अलीकडेच घडलेली गोळीबाराची घटना आणि त्यात सहभागी असलेल्या घायवळ टोळीवरील पोलिसांची कारवाई ही एका दीर्घकाळ चाललेल्या गुन्हेगारी राजकारणाच्या साखळीतील एक महत्त्वाची कडी ठरली आहे. यात निलेश घायवळ नावाच्या गुंडाचं नाव पुढे आलं आणि त्याच्याशी थेट संबंध जोडला गेला चंद्रकांत पाटील यांच्या जवळच्या सहकाऱ्यांपैकी एक समीर पाटील यांच्याशी. सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात समीर पाटील आणि निलेश घायवळ यांचा एक फोटो वाऱ्याच्या वेगाने पसरला. यातून अशा चर्चा सुरू झाल्या की कोथरूडमधील गुन्हेगारी फक्त रस्त्यावर नाही, तर ती राजकीय कार्यालयांपर्यंत पोहोचली आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी थेट चंद्रकांत पाटील यांना याबाबत विचारणा केली, पण त्यांनी केवळ I am sorry असं म्हणत प्रश्न टाळला. ही प्रतिक्रिया जितकी थेट होती तितकीच ती टोचणारी ठरली. सॉरी म्हणणं ही जबाबदारी नव्हे आणि हेच लोकांनी आणि माध्यमांनी लक्षात घेतलं. त्यांच्या या उत्तराला शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी शाब्दिक हल्ला करत संधी साधली. धंगेकरांनी थेट पाटलांवर आरोप केला की समीर पाटील हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींच्या संपर्कात आहे, पोलीसही त्यांच्याविषयी तक्रारी करतायत आणि तरीही चंद्रकांत दादांनी त्यांच्या ताटाखाली काय चाललंय हे समजत नसेल तर ही बाब किती गंभीर आहे. बरं, रवींद्र धंगेकर एवढ्यावरच थांबले नाहीयेत, तर त्यांनी थेट पोलीस महासंचालकांना पत्र लिहून निलेश घायवळ व समीर पाटील यांच्या संबंधांची चौकशी करण्याची मागणी केली. त्यांनी असा सवाल उपस्थित केला की समीर पाटील यांच्याकडे शंभर कोटींची मालमत्ता कुठून आली? हा प्रश्न केवळ व्यक्तिगत संपत्तीबद्दल नाही, तर तो एक संकेतन आहे सत्तेच्या आड मिळणाऱ्या सवलती, संरक्षण आणि आर्थिक व्यवहारांबद्दल. धंगेकरांचा आरोप असा आहे की गुन्हेगार पोलीस स्टेशनमध्येच बसून लोकांच्या तक्रारी कशा बाजूला काढायच्या याचा प्लॅन करतात. ही परिस्थिती कोणत्याही शहरासाठी लाजिरवाणीच आहे. दुसरीकडे समीर पाटील यांनी यावर प्रतिक्रिया देत म्हटलं की ते धंगेकर यांच्यावर मानहानीचा खटला दाखल करणार आहेत. पण धंगेकर यांनी या प्रतिक्रियेला उत्तर दिलं, मी कोर्टात कधी नेणार याचीच वाट बघत होतो, म्हणजेच ते थेट लढाईसाठी सज्ज आहेत. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, केवळ एक गुन्हेगार पकडला गेला किंवा एक फोटो व्हायरल झाला एवढ्यावरच गोष्ट थांबत नाही. आता इथून पुढे महायुतीतच एकमेकांविरोधात राजकीय स्पर्धा लागलेली आहे. याच प्रकरणात आणखीन एक महत्त्वाची घटना घडली. पुण्याचे नव्याने निवडून आलेले खासदार आणि सध्या केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री असलेले मुरलीधर मोहोळ यांनी देखील याच मुद्द्यावरून पत्रकार परिषदेत विचारण्यात आलेल्या प्रश्नांना उत्तर देणं टाळलं. पुण्यातील रन फॉर युनिटी या मॅरेथॉनची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत जेव्हा कोथरूडमधील वाढत्या गुन्हेगारीबद्दल त्यांना विचारलं गेलं तेव्हा त्यांनी माईक बंद केला, लेपल माईक काढला आणि थेट निघून गेले. पत्रकारांनी वारंवार सांगितलं, हे आमच्या पुण्याचे प्रश्न आहेत, तुम्ही उत्तर द्या, पण त्यांनी त्या मागणीकडे दुर्लक्ष करत पत्रकार परिषदच सोडली. यावरून असा प्रश्न उपस्थित होतो, जर केंद्रीय मंत्री आपल्या स्वतःच्या शहरातील गुन्हेगारीबाबत बोलायला तयार नसतील तर नागरिकांनी त्यांच्या सुरक्षेबद्दल विश्वास कुणावर ठेवायचा? एवढंच नव्हे तर मारणे गँग सारख्या कुख्यात गुन्हेगारी टोळीला राजकीय पाठिंबा मिळतो आणि त्या पाठिंब्याचं नाव सुद्धा थेट चंद्रकांत दादांशी अनेकदा जोडलं गेलंय. अर्थात यावर कुठलाही अधिकृत आरोप किंवा न्यायालयीन प्रक्रिया अजूनही घडलेली नाहीये, पण राजकीय वर्तुळात आणि पुण्यातल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये हे खुले आम बोललं जातंय की गुन्हेगारी टोळ्यांना संरक्षण मिळतंय आणि हे संरक्षण वरच्या पातळीवरून आहे. विशेष करून मारणे गँग जी पूर्वीपासूनच पुण्यात दहशत पसरवतीये आणि तिच्या हालचालींना पोलिसांकडून मिळणारा मवाळ प्रतिसादही संशयास्पद वाटतो. या घटनांचा एकत्रित परिणाम म्हणजे पुण्यात आता जनतेमध्ये अस्वस्थता आहे. गुन्हेगारीचं थैमान वाढत असताना शहरातील सत्ताधारी नेते सॉरी म्हणतात किंवा पत्रकार परिषद सोडून जातात. दुसरीकडे विरोधकांनी थेट गुन्हेगारांच्या राजकीय संपर्कांची नावं घेऊन पोलिसांवर दबाव टाकायला सुरुवात केली आहे. आता हे राजकारण केवळ सत्ता संघर्षापुरतं मर्यादित नाहीये, तर यामध्ये गुन्हेगारी, प्रशासन, पोलीस आणि भ्रष्ट आर्थिक साखळी या सर्व गोष्टी गुंतल्या आहेत. पुण्यासारख्या शहरात जिथे शिक्षण, उद्योग, माहिती तंत्रज्ञान यांचा विकास झालाय, तिथं जर गुन्हेगारीला राजकीय पाठिंबा मिळतोय तर हे शहराच्या भवितव्यासाठी अत्यंत धोक्याचं लक्षण आहे. रन फॉर युनिटी सारखा कार्यक्रम आयोजित करणं एका बाजूला सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला शहरात गुन्हेगारीसाठी रस्ता मोकळा असं चित्र उभं राहत असेल तर हा विरोधाभास अधिक तीव्र जाणवतो. अखेर या सगळ्या गदारोळात मुख्य प्रश्न एकच आहे, चंद्रकांत दादांभोवती तयार होणारा हा चक्रव्यूह महायुतीसाठी किती नेमकं काय वळण घेणार आणि पुण्याच्या जनतेसाठी या सगळ्या राजकीय नाट्याचा शेवट काय होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवरून चंद्रकांत दादांच्या भूमिकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathीला सबस्क्राईब करायला विसरू नका.